तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आपण त्यांना फसवतो आहे यापेक्षा त्यांना आपण मरणाच्या दारात ढकलतो आहे, हे खूप जास्त मोठं पाप आहे प्रिया. शेवटी त्याने त्याचं शेवटचं हत्यार काढलं. तो म्हणाला तसं तिने केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. खूप मोठ्या द्विधावस्थेत अडकली होती ती. तिला आता त्यात अडकवणाराही तोच होता आणि त्यातून बाहेर काढणाराही. अपघाताने झालेल्या आपल्या भेटीस रूपांतर आयुष्यभराच्या सोबतीमध्ये होऊ दे Priya, please don't stop it. यावेळी अपघाताने झालेली भेट म्हणजे त्यांच्या पहिल्या भेटीबद्दल बोलत होता तो. I promise, मी कायम तुझ्या सोबत असेल, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्याने तिचं डोकं आपल्या छातीवर टेकवलं. भावनाच्या गरकात अडकलेली तीही रडतच त्याच्या कुशीत शिरली. त्याचा टी शर्ट मुठीत घट्ट धरून कितीतरी वेळ तिचं मुसमुसणं रडणं सुरूच होतं आणि तो तिला थोपटत होता. बाकी काही नाही पण आजीसाहेब, आबासाहेब आणि विराजसाठी तरी ती इथे थांबेल म्हणून शेवटी तसं तो बोलला होता. विचारांच्या समुद्रात गंठागळ्या खाणाऱ्या तिला हात धरून किनाऱ्यावर आणण्यासाठी हा एकच उपाय होता सध्या त्याच्याजवळ. जे भलं मोठं अपराधीपणाचं ओझं ती त्याच्या हृदयावर घेऊन वावरत होती, खरं तर त्याला काही अस्तित्वातच नव्हतं, तेच ओझं तिच्या हृदयावरून उतरवायला अजून थोडा वेळ हवा होता त्याला. त्या गोष्टींसाठी तिला होणाऱ्या त्रासापेक्षाही जास्त वेदना तो झेलत होता. आडून आडून का होईना त्याने आपल्या प्रेमाची कबुली तिच्याजवळ, पण सध्या एवढ्या इमोशनची गर्दी झालेली तिच्या मनात की त्यातलं एक एक बाजूला करून त्यावर मंथन करणं शक्य नव्हतं तिच्यासाठी. एखादी जादूची कांडी फिरवावी आणि सगळं बदलून जावं तशासारखी परिस्थिती बदलली होती तिच्यासाठी. तिच्या जागी आणखीन कोणी असतं तर कदाचित हसत हसत मान्य केलं असतं, पण स्वतःशी आणि जगाशी अतिप्रामाणिक असणाऱ्या लोकांना हलक्याशा खोटेपणाचा ओरखडा सुद्धा एखाद्या डंखासारखा वाटतो. बस प्रिया, किती रडशील? Stop crying. तो तिच्या केसांवरून हात फिरवत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. It's not good for baby. तुझ्या प्रत्येक इमोशनचा तुझ्या पोटातल्या बाळावर परिणाम होतो. सो प्लीज किमान त्यासाठी तरी. ती काही बोलली नाही, पण त्याला सोडलंही नव्हतं. त्याच्या टी शर्टची कॉलर अजूनही तिच्या मुठीत घट्ट पकडून ठेवली होती आणि डोकं त्याच्या छातीवर. माझं बोलणं तुला आवडलं पटलं नसेल तर ओरड, मला रागव, पण प्लीज रडू नकोस. तिचं रडणं कसं थांबवावं त्याला कळत नव्हतं. तिची आणि बाळाची दोघांचीही काळजी सतावत होती त्याला. सगळ्यांवर फक्त ऑर्डर सोडणारा विवेक कारखानीस विनवणी करत होता तिला. राहून रडून रडून हालत खराब करून घेतली होती तिने. वेणीतले सगळे केस विस्कटून बाहेर आलेले. तिच्या अंगाची थरथरसुद्धा जाणवली त्याला. एक वेळ एवढं सगळं बोलून एक चूक केली का आपण असंही वाटून गेलं, पण आता तो विचार करण्यात अर्थ नव्हता. त्याने तिला स्वतःपासून बाजूला करत तिचा चेहरा उंचईत घेतला. Look at me Priya. हाताची चार बोटं तिच्या कानामागे करत आणि अंगठ्याने तिच्या गालांवरचे अश्रू पुसत तो तिला म्हणाला. तिने पापण्या उचलून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या मनात हृदयात असलेल्या भावनांचा असला नसला सगळा ओलावा त्या क्षणी त्याच्या डोळ्यांमध्ये जमा झाला होता.
ज्या विवेक कारखानीसाला बाहेरचं जग ओळखतं त्यांनी जर त्याला आत्ता पाहिलं असतं ना, तर तो आणखीन कुठल्या ग्रहावरचा व्यक्ती आहे म्हणून डिक्लेअरसुद्धा केलं असतं. प्लीज विश्वास ठेव माझ्यावर, मी सगळं नीट करेल, ट्रस्ट मी. कुठलाच निगेटिव्ह विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या रडण्याने, टेन्शन घेतल्याने जर त्याच्या बाळावर काही इफेक्ट झाला तर तो चालणार आहे का तुला? त्याच्या या शेवटच्या दोन वाक्यांनी असर दाखवला. बाळासाठीच तर हा एवढा सगळा आटापिटा केला तिने. त्याला काहीही झालं असं चालणार होतं तिला? त्या घरातून निघून गेल्यानंतर तिच्या आयुष्याचं एकमेव उद्दिष्ट, जगण्याचा एकमेव आधार होतं तिच्या पोटात वाढत असलेलं ते अंकुर. आणि नेहमी लक्षात ठेव, तुझं उत्तर काही असलं तरी मी नेहमी तुझ्या सोबत आहे. I will be always there with you. आजपर्यंत कोणीच तिच्यासोबत नव्हतं. सगळ्या लढाया एकटीनेच लढत होत्या. कोणाची साथ सोबत कधीच नव्हती. तिच्या भिजलेल्या पापण्यांवर ओठ टेकवत त्याने पुन्हा तिला एकदा छातीशी धरलं. त्याच्या प्रत्येक कृतीतून तो तिला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होता. झोप आता, आराम कर प्लीज. तो स्वतः तिचा हात धरून तिला बेडजवळ घेऊन गेला. तिला झोपवून तिच्या अंगावर पांघरूण ओढलं. डोळे बंद कर. ती अजूनही त्याच्याकडे पाहत होती. एखाद्या राजकुमाराच्या आयुष्यात येण्याने एक सामान्य मुलीचं आयुष्य बदलून जातं. अशा गोष्टी फक्त परिकथांमध्ये घडतात. तिला तिची कहाणीसुद्धा परिकथेसारखीच वाटत होती. मधातच डोळे उघडून तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्याच बाजूला बसला होता. त्याने नजरेनंच तिला डोळे बंद कर म्हणून सांगितलं. हळूहळू तिच्या कपाळावरून, केसांवरून हात फिरवत होता. त्याचा उबदार तळव्यांचा स्पर्श बराच वेळ तिला कपाळावर, केसांवर जाणवत होता. शरीराने नाही पण मनाने थकली होती. तिच्याच विचारचक्रात तिला झोप लागली. एका रिदममध्ये वर खाली होणारी तिची छाती पाहून ती झोपल्याचं कळलं त्याला. अंगावर पांघरूण नीट ओढून घेत तो बराच वेळ तिच्या उशाशी बसून होता. हा विषय तिच्यासमोर काढायची वेळ चुकली का आपली? काय चूक, काय बरोबर याचा नीटसा हिशोब मांडता येत नव्हता त्याला. तिने आपल्या आयुष्यातून निघून जाऊ नये या विचाराने अस्वस्थ झालेला. त्यावेळी नकळत बाळाविषयी विचारून त्याने स्वतःला तिच्या मनातल्या प्रश्नावलीसमोर उभं केलं होतं. तो जे काही बोलला असेल त्यातला शब्दनशब्द खरा होता. इतर मुलींपेक्षा खूप वेगळी आहे म्हणाला तो तिला. त्याला स्त्रियांची चीड होती, राग होता असं नव्हतं. आपल्या आईला, आजीसाहेबांना जवळून पाहिलं होतं त्याने. त्यांच्याविषयी प्रेम, आदर होता. पण नंतर आयुष्यात असे काही अनुभव आले होते की जिच्यावर आपण आपल्या आयुष्याचा अर्धा भार, विश्वास हक्काने टाकू शकू अशी कोणती भेटलीच नाही. त्याने त्याचे आई वडील गेल्यावर आजीसाहेब, बाबासाहेब आणि विराजचं त्याचं विश्व होतं. त्याच्या या विश्वावर, जगावर, त्याच्या माणसांवर मनापासून प्रेम करेल अशी जीवनसंगिनी त्याला गवसलीच नव्हती. कदाचित देवाने त्याची गाठ आधीपासूनच प्रियासोबत बांधली असेल म्हणून फायनली भेटले ते दोघंही. तिला आपण चुकीचं समजलो या गोष्टीचा खूप पश्चाताप होता त्याचा.
मनात. पण त्यापेक्षाही आणखी कुठल्या गोष्टीने त्याला अपराधीपणाच्या उत्तुंग शिखरावर पोचवलं असेल तर त्या मोहाच्या घटकेमुळे जीव देण्याची पाळी आली होती तिच्यावर. नाही थांबवू शकला तो स्वतःला त्या रात्री. तिच्या मखमली देहावरून हात फिरवताना स्पर्श या शब्दाचा नव्याने अर्थ कळला होता त्याला. तिचे कोमल नाजूक हात जेव्हा त्याच्या केसांमधून पाठीवरून फिरले तेव्हा त्याच्यातल्या पुरुषाला स्वर्गसुखाची अनुभूती झाली होती. त्या प्रणयक्रीडेत स्वतःला झोकून देताना तिच्या ओठातून निघालेले मादक हुकार, सुस्कारे ऐकून आयुष्यात पहिल्यांदाच त्याचे कान तृप्त झाले होते. किती पोरींनी आजपर्यंत आपल्या अदा दाखवत अंगप्रदर्शन करत त्याच्याजवळ खेचण्याचा प्रयत्न केला होता, पण जे त्या कोणाला शक्य झालं नाही ते तिच्या एका स्पर्शाने केलं होतं. देवावर विश्वास ठेवावासा वाटला त्याला. ज्या मुलीसोबत तिला तिचा चेहराही न पाहता आयुष्यात पहिल्यांदाच शरीराने एकरूप झाला होता तो, तिच्याच गळ्यात मंगळसूत्र बांधलं होतं त्याने. त्या रात्रीचा प्रियासोबत घालवलेला प्रत्येक क्षण जशाच्या तसा ताजा होता त्याच्या डोळ्यासमोर. प्रियाच्या चेहऱ्याकडे पाहता पाहता त्याचं लक्ष तिच्या पोटांकडे गेलं. त्याचा हात आपोआप वर उचलला गेला आणि ब्लँकेटवरून त्याने तिच्या पोटावर हात ठेवला. ज्यावेळी तिच्या पोटातल्या अंशाला तो हक्काने स्वतःचं बाळ म्हणू शकेल तो दिवस लवकर उजाडायचा होता त्याला. तिचं पांघरूण नीट करत तिच्या कपाळी ओठ टेकवत तो गॅलरीत आला आणि त्याने सदानंदला फोन लावला. बिचारा झोपलाच नव्हता. कसा झोपेल? त्याच्या बॉसने त्याच्या मागे शोधमोहीम जी होती लावली. येस सर, काम झालं. हो हो, आता तुम्हाला CCTV footage mail करणार होतो. शिवाय त्या रात्री तिथे आलेल्या लोकांची लिस्टही. काही डाऊटफुल आढळलं? Anything suspicious? Yes sir, त्यावेळी तिथे असणाऱ्या लोकांपैकी दोघंही जण कंटिन्यू प्रिया मॅडमकडे पाहत होते. तुम्ही चेक करा एकदा CCTV footage, तुम्हालाही लक्षात येईल. ओके बोलून विवेकने फोन डिस्कनेक्ट केला आणि सदानंदाने पाठवलेले CCTV footage play केलं. त्यात दोन माणसं कंटिन्यू प्रियाचं निरीक्षण करताना दिसेल. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून कोणालाही कळलं असतं की या अशा जागी पहिल्यांदा आली आहे. ती कावरीबावरी होत इकडे तिकडे पाहत होती. बहुतेक नुपूरला शोधत होती. पण त्याआधीच वेटरने एक ड्रिंक आणलं तिच्या समोर आणि तिनेही कुठला न विचार करता ओठांना लावलं ते. त्यानंतर त्या वेटरने तिच्यावर लक्ष ठेवून असलेल्या दोन माणसांना काहीतरी इशारा केला. त्यानंतरच्या फुटेजमध्ये तो वेटर आणि ती दोन माणसं कुठेही दिसली नाही. ते CCTV footage 2-3 वेळा व्यवस्थित पाहून त्याने पुन्हा सदानंदाला फोन लावला. ती दोन माणसं आणि तो वेटर उद्या सकाळी मला माझ्यासमोर हजर हवे आहेत. सर, ते तिघेही गायब आहेत. गायब आहेत म्हणजे? त्याने चिडून विचारलं. तो वेटर त्या रात्री नंतर त्या क्लबमध्ये आलाच नाहीये आणि ती दोन माणसं त्यांचे ID fake आहेत सर. फेक आहेत? How can they allowed somebody to enter without verification? चांगलाच तापला होता तो. सर, त्या मॅनेजरलासुद्धा पैसे मिळाले होते. आपल्या लीगल डिपार्टमेंटला सांगून त्या क्लबला नोटीस पाठव आणि हे फेक आयडेंटिफिकेशन प्रूफ म्हणून दे. Yes sir.
ती दोन माणसं जिथे कुठे असतील तिथून शोधून काढायचे सदानंद त्यांना. Yes yes sir, मी कळवतो तुम्हाला. त्याने फोन डिस्कनेक्ट केला. तसं तर त्या सगळ्यामागे मिस्टर राजपूत असतील याची त्याला ऑलमोस्ट गॅरंटी होती. पण तरीही प्रियाला त्याने का टार्गेट केलं हे त्याला शोधून काढायचं होतं. त्याला बदनाम करायला मिस्टर राजपूत असे चीप गेम खेळतील यावर त्याला जराही संशय नव्हता. पण प्रियाच का हे उत्तर हवं होतं. तर तसं मिस्टर राजपूतांच्या डोक्यावर गन ताणून तो सगळं बदलवून घेऊ शकत होता. पण त्याला त्याच्या मुद्द्याला सकट आता हिशेब करायचा होता. आत येऊन तो प्रियाच्या बाजूला लेटला. तिच्या चेहऱ्याकडे पाहात कधीतरी त्याचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला जाग आली तर तो कधीच उठला होता. तिच्या बाजूची बेडवरची जागा रिकामी दिसली तिला. तिला आठवलं, काल जेव्हा ती झोपत होती तिच्या उशाशीच बसून होता तो. तिच्या केसांवरून, कपाळावर खूप प्रेमाने हात फिरवत होता तो. काळजी, आपुलकी सगळं काही होतं त्याच्या स्पर्शात. चुकूनही कुठल्याही प्रकारची वासना जाणवली नाही तिला. काल रडत त्याच्या मिठीत शिरली होती. याआधीही असं एकदा झालं, पण त्याने तिची मर्यादा कधीच ओलांडली नव्हती. ज्या भावनेने तिचा स्पर्श होता त्याच भावनेने त्याचा प्रतिसाद, आधार, सांत्वन या पलीकडे काही नाही. इनफॅक्ट सेफ वाटलं तिला. सेम तसंच जसं ती लहान असताना आईबाबांच्या सहवासात जाणवायचं ना तिच्या मनात त्याच्याविषयी असणारा कडवटपणा, राग, तिरस्कार हळूहळू आपली जागा सोडत होता. मागच्या काही दिवसांमधलं त्याचं वागणंच तसं होतं. काळजी घेत होता, हळू सॉफ्ट आवाजात बोलत होता आणि काल तर चक्क आयुष्यभराची साथ देते इथेच थांब म्हणून आजर्व करत होता. पूर्व आणि पश्चिम या दोन दिशांमध्ये जेवढा फरक असेल ना तेवढाच फरक होता तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधणाऱ्या आणि काल तिला विनवणी करणाऱ्या विवेकमध्ये. तो बहुतेक गॅलरीत होता, कारण त्याचा पुसटसा आवाज कानावर आला. त्याने फोन करून एक्स्ट्रा सिक्युरिटी अरेंज केली होती. आबासाहेबांचं बोलणं नीट ऐकलं होतं त्याने. शिवाय त्यातलंही कल्पना होतीच, जगदीश राजपूत खवळला होता. अशावेळी काही करू शकतो तो. अगदी काहीही. आणि त्याच्या काहीहीमध्ये त्याचं पहिलं टार्गेट प्रिया असणार होती. त्यामुळे आजीसाहेब, आबासाहेब, प्रिया आणि विराजच्या सिक्युरिटी तर त्याने वाढ केलीच, पण बंगल्याच्या अवतीभोवती एक्स्ट्रा गार्ड्स ठेवलेत. कॉल आटपून तो आत आला तर ती उठली होती. त्याला पाहताच पदर नीट करत सावरून लगबगीने उठायला गेली. Priya, take it easy. घाई करू नकोस. It's not good for you. तुझ्याच घरात तुझ्याच रूममध्ये आहेस तू. Be comfortable. पुन्हा एकदा त्याने तिला बोलून दाखवलं की तुझा होकार असेल तर सगळं तुझ्यासाठीच आहे. मी मात्र त्याच्याशी नजरही मिळवत नव्हती. त्याच्या बोलण्यावर काहीही प्रतिसाद न देता केस बांधून वॉशरूमकडे जाणार तोच त्याने तिला हात पकडला.
प्लीज मी काय सांगितलं ते लक्षात ठेव. नको त्रास करून घेऊ स्वतःला. Let the things happen. बरं, उद्या आपल्याला फार्म हाऊसला जायचं आहे. मंदाताईंच्या मदतीने तुझी आणि माझी पॅकिंग करून घे. 3 दिवसांचे तरी कपडे लागतील. आणि हो, तुझ्या मेडिसिन घ्यायला विसरू नकोस. त्याने अगदी सहज सगळं स्वीकारलं आहे. एक किंबहुना जे घडत आहे त्यात तो खूप जास्त खुश आहे असं वाटत होतं. असो, ती सध्या कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोचू शकत नव्हती. वेळ हवा होता तिला. जा, फ्रेश हो तू, बोलून तो आता बाहेर निघून गेला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा, बाय.